तासगाव तालुका पत्रकार संघाला राज्यस्तरीय वसंतराव काणे उत्कृष्ट पत्रकार संघ हा पुरस्कार मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. तासगाव तालुका पत्रकार संघाला राज्यस्तरीय वसंतराव काणे उत्कृष्ट पत्रकार संघ हा पुरस्कार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, मराठी पत्रकार परिषद अध्यक्ष एस एम देशमुख सर, दैनिक महाराष्ट्र टाइम्स नागपूर संपादक श्रीपाद अपराजित यांच्या हस्ते नागपूर रेशीमबाग येथील महर्षी व्यास सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष विष्णू जमदाडे, माजी अध्यक्ष संजय माळी, सचिव प्रदीप पोद्दार, माजी सचिव संजय काळे, पत्रकार उत्तम जानकर, विनायक कदम, मिलिंद पोळ, संदेश भंडारे, प्रेस फोटोग्राफर प्रशांत जाधव, अजय जाधव यांनी पुरस्कार स्वीकारला. तासगावच्या पत्रकारांच्या पत्रकारितेमध्ये मानाचा तुरा रोवण्याचे काम केले आहे.
सन्मान करण्याची संधी या ठिकाणी मला लाभली. मगाशी बोलताना बाबूरावजी असं म्हणाले की आता मी चौऱ्याण्णव वर्षाचा आहे आणि शंभरी पूर्ण करण्याची काही उमेद वगैरे मी ठेवलेली नाही.